पहिल्यांदा सर्वांचं सुस्वागत. इथं कार्यक्रम सुरुवात होण्या अगोदर सर्वांना विनंती करतो की आपण सरस्वती मातेचं पूजन करूया आणि नंतर पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. 2093 ते 2099 पर्यंतची माजी विद्यार्थी आज आपल्या शाळेला एक get-together या दृष्टीने किंवा शाळेला भेट किंवा माझी शाळा कशी आहे, आज काय बदल झाला आहे या दृष्टीने आज उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे आपल्या शाळेच्या वतीने सुस्वागत करतो आणि स्वागत. Very good, very good, स्वागत, व्हेरी गुड. स्वागत. ही माझी दुसरी इव्हनिंग आहे इथं. पहिल्या इव्हनिंगमध्ये आपण काय शिकलो किंवा कशी शाळा होती सर्वांना माहीत आहे. शाळा भरगच्च होती. शाळेमध्ये काय काय प्रकार अगदी उपक्रम चालायचे. अलिबागपर्यंत नेलेली मुलं आहेत. साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे विद्या घोणे, सुषमा म्हात्रे अशी मुलं माझ्या डोक्यात आहेत की ज्यांना एक सूर्यवंशी नावाचा मुलगा होता की ज्याला विज्ञान प्रदर्शनामध्ये अलिबागपर्यंत नेला होता. की ह्या get-togetherच्या निमित्ताने तुम्ही आमच्या शाळेला भेट दिली, त्या निमित्ताने पुन्हा एकदा या शाळेचा प्रमुख तसेच आमचे सहकारी या सर्वांच्या वतीने मी आपणा सर्वांचे सुस्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम हे तुमच्याकडे मी सुपूर्द करतो.
वंदन करतो आणि अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, निश्चयाचा महामेरू, त्या जाणत्या राजाला त्रिवार मानाचा मुजरा. आज उरणमधील Kaladhonda रायगड जिल्हा परिषदेची एक अद्ययावत जरी इमारत नसेल तरी या शाळेने अनेक विद्यार्थी घडवले आहेत. कोण डॉक्टर, कोण वकील, कोण इंजिनियर झाले. शाळेत आल्यानंतर जो आता सुरू असणारा परिपाठ बघितला मी, त्या परिपाठाबद्दल जितकं कौतुक करावं तेवढं थोडं. पूर्वी शाळेची अगदी घंटा वाजली की अगदी शाळेच्या व्हरांड्यामध्ये रांगेत असणारी सर्व मुलं गडबड गोंधळ करायची, त्यात तुम्ही असू शकाल किंबहुना.
आणि प्रार्थना निश्चित उत्तम होतोय का याच्याकडे आपलं लक्ष नसायचं. राष्ट्रगीत तेवढं झालं की त्याच्यानंतर परिपाठ कोणता आणि त्या परिपाठातून अनेक वेगवेगळ्या गोष्टी, एखादा सुविचार असेल, एखादी अगदी उत्तम एक कथा असेल आणि त्या कथेतून कोणता बोध विद्यार्थ्यांना दिला जाईल, अशा प्रकारची वरांड्यात होणारी आपली प्रार्थना आपल्याला आठवत असेल. त्या प्रार्थनेत सुरुवातीला जिला वंदन केलं आमच्या या सर्व विद्यार्थिनींनी, माजी विद्यार्थिनींनी, ती साक्षात सरस्वती. आणि ज्यांनी शाळेत शिकावं त्या शाळेत सातत्यानं अगदी त्या शारदेला वंदन केलं की या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रान्विता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्दैवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. गुरूंना वंदन करण्यासाठी साक्षात देवानं सुद्धा आपल्या बालपणात आश्रमामध्ये जाऊन शिक्षण घेतलंय. प्रभू रामचंद्राने वशिष्ठांकडे, श्रीकृष्णानं सांदीपनींकडे. आणि म्हणूनच आपल्या आयुष्याचं जर उज्ज्वल भवितव्य जो शिक्षक म्हणून आपल्या या शिक्षणाचा पाया किंवा आपल्या अगदी आयुष्यातील पाया घडवण्याचं काम प्राथमिक शाळेच्या प्राथमिक अगदी सुरुवातीला शैक्षणिक जीवनात करतायत, त्या प्राथमिक शिक्षकांचं जेवढं ऋण आपल्या सर्व विद्यार्थ्यांवरती आहे तेवढं ऋण किंबहुना आपल्या आई वडिलांचं आहे. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीत सांगितलं जातोय की मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि आचार्य देवो भव. या उक्तीप्रमाणे आज या सर्वांचे आचार्य या ठिकाणी आहेत. एका एका गोष्टीवरती अगदी बोलायचं झालं तर मी प्रथमतः अगदी आमच्या सर्वांना विनंती करेन की कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर जरी आम्ही या शाळेत पाहुणे नाही, कारण या शाळेत जेव्हा आमचा या शाळेतील अगदी या मातीला स्पर्श झाला, किंबहुना या मातीमध्ये खेळलो, किंबहुना कैक वेळा आमच्या गणवेशावरती या काळाधोंडाच्या मैदानात असणारी माती आम्ही घरी घेऊन गेलेलो आहोत. आजही एखाद्या गडकिल्ल्यांवरती गेल्यानंतर त्या मातीला स्पर्श केला की आपसुकच आठवेल की त्या गडकिल्ल्यावरती एखाद्या मावळ्याचं रक्त सांडलं असेल. तसं किंबहुना खेळताना कोणत्याही प्रकारच्या चप्पल पायात शूज वगैरे नसताना सुद्धा मैदानात बेधडक धावलो. धावताना आदळआपट झाली, कुठे पडलो, कधी रडलो, परंतु किंबहुना जेवढी आई प्रेम करतोय तेवढीच ही शाळा आमच्यावरती प्रेम करायची. ते प्रेम विसरलं जाणार नाही. म्हणून किंबहुना आमच्याकडून उशीर झाला, परंतु या रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत आज एक छोटेखानी कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मुख्य अध्यापक आणि सर्व अध्यापक वर्गांचा यांचं मी मनस्वी हृदयाच्या अंतःकरणापासून आपल्या वतीनं त्यांचं गोड कौतुक टाळ्यांच्या गजरात करूया. मी सर्व माझ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो. खरं तर कार्यक्रमाला सुरुवात करताना असं म्हटलं जातं, अध्यापन क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्ही जाल त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या कॅटेगरी, आता वर्गीकरण असतोय, म्हणजे एक पदवीधर शिक्षक, त्याच्यानंतर सहशिक्षक, मुख्याध्यापक असं वर्गीकरण किंबहुना मला अध्यापन क्षेत्रातील एवढं काही ठाऊक नाही, परंतु निश्चितच आवर्जून सांगेन, मुख्य अध्यापकाची घालमेल धावपळी प्रचंड मोठी असते. तुमच्या शाळेत संवेदनशील एखादी परिस्थिती निर्माण झाली विद्यार्थ्यांबद्दल तर सहशिक्षक किंवा पदवीधर शिक्षकाला विचारणा अगोदर या शाळेतील मुख्याध्यापकाला आणि शाळा व्यवस्थापन कमिटीच्या एखाद्या अध्यक्षाला त्या शाळेबद्दल विचारलं जातं. आणि म्हणूनच मी आमच्या या संपूर्ण टीमच्या वतीनं अमित पाटील, कारण असं म्हटलं जातोय, श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा.
गुणवंत. आजचा सुविचार.
सांग, आजचा सुविचार आहे का तो? अगदी छान. या बोलक्या भिंतींवरती गेलात ना, मला आवर्जून या बोलक्या भिंती खूप आवडतात, म्हणजे तिथून काहीतरी शिकावं असं मला वाटतं. आणि किंबहुना मला वाटतं शिक्षकांमधून जर सांगायचं झालं तर शिकणाऱ्यांनी कितीही शिकावं कोणत्याही क्षेत्रात, आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत जाता जाता तो व्यक्ती त्या क्षेत्रामध्ये गुडघाभर पाण्यामध्ये सुद्धा जात नाही. आता पसायदान झालं, हे पसायदान विश्वाच्या कल्याणासाठी कुणी लिहिलं? नाव आहे ठाऊक आहे का त्यात? आता विश्वासमते देवे, आता आपण बोललो ना प्रार्थना, ती कुणी लिहिली ठाऊक आहे तुम्हाला? ग्रंथराज महाविष्णूचा अवतार ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिली. काही दिवसांपूर्वी मी पुण्यात पैस खांबाजवळ नेवासामध्ये, जिथं त्या पैस खांबाजवळ बसून माऊलींनी जी ज्ञानेश्वरी लिहिली त्या ठिकाणी कार्यक्रम करण्याची संधी तुम्हा सर्वांच्या अगदी आशीर्वादाने मला मिळाली. तेव्हा मी तो उल्लेख केला की जगाचं कल्याण व्हावं, आपण जात पात धर्म याच्यामध्ये अडकलोय, परंतु सबंध विश्वाचं कल्याण व्हावं हे माऊलींना वयाच्या त्या वर्षी सुचलंय. आणि म्हणूनच त्या ज्ञानेश्वर माऊलींनी विश्वाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी गुणवंत होण्यापेक्षा, म्हणजे ज्याचं कार्य चांगलं, मला जर विचारलं याच्यामध्ये सर्वात सुंदर कोण, तर मी एवढंच सांगेन की ज्याचं कार्य सुंदर तो सर्वात सुंदर. आणि म्हणूनच आज तुम्ही जे कार्य केलं, इयत्ता पाचवी किंवा पहिली ते सातवी पर्यंत अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारा, त्याला शिक्षक असं म्हटलं जातोय किंवा गुरुजी असं म्हटलं जातोय. अध्यापनातील आमच्या गुरु जनांपैकी मुख्य अध्यापक आदरणीय प्रदीपजी म्हात्रे गोवठणे या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे ते आज या अग्रस्थानी आहेत. या अग्रस्थानी बसणाऱ्या सर्व पाहुण्यांमधून त्यांचा आदरपूर्वक सन्मान मी अमित पाटील यांना विनंती करेन की प्लीज आपल्या पवित्र शुभहस्ते त्यांचा आदरपूर्वक सन्मान मुख्य अध्यापक अमित पाटील आणि त्याचबरोबर निश्चितच असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजींसाठी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद करायचा आहे. खरं तर रायगड जिल्हा परिषदेत मानगाव खालापूरपासून मला चौथीला गायकवाड सर होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आलेल्या माजी विद्यार्थ्यांना अगदी रिक्वेस्ट करेन, तुम्हाला त्यांचा जर आता परिपाठ, त्याला परिपाठ का वारकऱ्यांचा हरिपाठ चुकत नाही ना, तसा या विद्यार्थ्यांचा कधी सकाळी परिपाठ चुकत नाही. ते परिपाठ घेणं सन्मान जयेशजी आणि त्याचबरोबर सुकन्याताई निलमताई यांना विनंती करेन प्लीज.
आणि त्या प्रत्येक विद्यार्थिनीला अडॉप्ट करताना आता 13 विद्यार्थी आम्ही येत्या गेल्या आठवड्यात छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय जासईच्या शाळेत 13 विद्यार्थिनींना आम्ही दत्तक घेतले, ज्यांचा पूर्ण 1,85,000 खर्च हा आमचा असोसिएशन करणार आहे. आता एक सांगायची गोष्ट अशी झाली की आम्ही पहिली मुलगी तुमच्या गोवर्धनी गावातली घेतलेली आहे. म्हणजे ज्या आता तुमच्या शाळेमध्ये मुख्याध्यापक आहेत, त्या मुख्याध्यापकांच्या गावातील स्नेहल देवराम पाटील, सध्या ती मुलगी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSFच्या जवानांमध्ये आहे, याचा अभिमान आम्हाला आहे. दुसरी मुलगी माझ्या गावातील आहे, जिचं नाव आहे दिव्य नरेश भोईर. या मुलीच्या आता स्वतःचे 4 फार्म हाऊस आहेत. चांगले शिक्षण घेतल्यानंतर पुढे मोठं झाल्यानंतर मी मराठी शाळेतील शिक्षक या अगदी बंदिस्त 4 भिंतींच्या आतमध्ये या वास्तूत या शाळेत घेतलंय, ही जाणीव, हे ऋण फक्त मनामध्ये असावं, याच्यासाठी खरं तर आजचा हा कार्यक्रम आहे.
पुरस्कार मिळाल्याबद्दल पहिल्यांदा अभिनंदन सर्वांच्या वतीने, माजी विद्यार्थ्यांच्या वतीने, आमच्या शाळेच्या वतीने.
प्रथम सर्वांचे स्वागत. सरांचे, आपले Kaladhonda शाळा म्हणजे माझ्या आयुष्याची सुरुवात म्हणजे Kaladhonda शाळा. आणि या शाळेला तर विसरणं म्हणजे खूप मोठी, म्हणजे मरेपर्यंत तर विसरू शकत नाही. आणि त्यातले काही आठवणीचे क्षण, मला तर भाषण चालू असतं, सर्वांच्या सर्व गोष्टी आठवण असतात. मी आता जेव्हा इथे बसलो तेव्हापासूनची आठवण आणि गोष्ट, इकडचीच गोष्ट मी तुम्हाला सांगतो. माझा मित्र रवींद्र, अंकुश आणि सर्व काही सरांनी सांगितलं की 10:30 वाजले, शाळेची घंटा वाजवायची का तिकडनं धावत धावत जायचं. मला सांगायचं आहे की आयुष्यामध्ये जे कुठे काय तुम्हाला चान्स भेटेल त्याचा सोना करा. असं नाही की ढबू विद्यार्थी कुठे पुढे जाऊ शकत नाही.
भक्कम असेल ना तर इमारत खूप मजबूत आणि टिकाऊ बनते. आमच्या या सर्वांचा पाया ही शाळा आहे. या शाळेने आम्हाला शिकवलं, घडवलं, उंच भरारी घेण्यास बळ दिलं. आज आम्ही सर्वजण ज्या ज्या क्षेत्रात कार्यरत आहोत त्याचं संपूर्ण श्रेय या शाळेला आणि या शाळेतील सर्व शिक्षकांना जातं. आज आम्ही इथे आलो, इकडचं वातावरण, समोर बसलेले विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग हे बघून आमच्या सर्वांच्या मनात एकच भावना उमटलेली आहे आणि ती भावना मी आज कविता रूपाने सादर करते. जर सर तुमची परवानगी असेल तर. कवितेचं नाव आहे मला लहान व्हायचं.
काय सांगू तुम्हाला, आज पुन्हा लहान व्हावंसं वाटतं. काय सांगू तुम्हाला, आज पुन्हा लहान व्हावंसं वाटतं. बालभारतीचं पुस्तक घेऊन सुरात कविता म्हणावीशी वाटते. बालभारतीचं पुस्तक घेऊन सुरात कविता म्हणावीशी वाटते. मराठी भाषा शिकता शिकता हिंदी इंग्रजी बोलावीशी वाटते. काय सांगू तुम्हाला, आज पुन्हा लहान व्हावंसं वाटतं. शिवरायांचा तो इतिहास पुन्हा वाचावायास वाटतो. शिवरायांचा तो इतिहास पुन्हा वाचावायास वाटतो. भूगोलाच्या नकाशामध्ये पुन्हा डोकावंसं वाटतं. काय सांगू तुम्हाला, आज पुन्हा लहान व्हावंसं वाटतं. अनुरेणूच्या त्या विज्ञानात पुन्हा रमावयास वाटते. अनुरेणूच्या त्या विज्ञानात पुन्हा रमावयास वाटते. गणिताच्या सूत्रांमध्ये पुन्हा अडकावयास वाटते. काय सांगू तुम्हाला, आज पुन्हा लहान व्हावंसं वाटते. मधली सुट्टी झाली की मैदानात खेळावयास वाटते. मधली सुट्टी झाली की मैदानात खेळावयास वाटते. शाळा सुटली की दप्तर पाठीवर घेऊन घराकडे धावत जावंसं वाटते. काय सांगू तुम्हाला, आज खरंच पुन्हा लहान व्हावंसं वाटते. काय सांगू तुम्हाला, आज खरंच लहान व्हावंसं वाटते. धन्यवाद.
आम्ही विद्यार्थ्यांना याचा आदर्श विद्यार्थ्यांना ठेवतो की अशी काहीतरी कला शिका की जेणेकरून आपल्या समाजामध्ये आपण चमकून उठू. बघूया काय म्हणतोय.
मेहनत करनी है तुम कर लो, कि तुम्हें जितनी मेहनत करनी है तुम कर लो. अभी तो ये स्कूल अंधेरे में था, अभी तक तो ये स्कूल अंधेरे में था. हम इसे रोशनी में मिलाएंगे, हम इसे रोशनी से मिलाएंगे. जो इस स्कूल पे उंगली दिखाएगा हम उसे मिट्टी में मिलाएंगे. चार दोस्त साथ निकले थे कि हम चार दोस्त साथ निकले थे. कुछ लोग हमारे स्कूल के बारे में भला बुरा कह रहे थे. हमने उसे इग्नोर किया, हमने उसे इग्नोर किया.
त्याला प्रोत्साहनपर बक्षीस दिलं जात आहे. सुकन्या पाटील यांना विनंती करतो.
विद्यार्थ्यांकडून एक छानसं या शाळेसाठी दिलं जाणारं संगणक, जे आता 21व्या शतकासाठी जसं अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल ही चौथी गरज, तशी शाळेसाठी संगणक, कॉम्प्युटर ही एक मूलभूत गरज आहे. ती गरज
ए, मुलांनी करून करू नका, मुलांनी आपले खाली घ्या. हा, या. ओके, आम्ही दाखवून घे. तू यांचा कॅप्टन आहेस. ओके. मी त्यांना म्हणालो, मी बदलून गेलो, 1996ला बदलून गेलो इथून. 1996 नंतर 25 वर्ष तुम्ही माझी आठवण काढत होता की प्रदीप सर आले, आम्हाला ओळखलं. पण मी त्यांना एक शब्द दिला की मी इथं आलो, इथून जाताना पुन्हा असं काम करून जाईल की पुन्हा मला तुम्ही 30 वर्ष आठवण ठेवा.
बघा, बोलायचं सांगा.
दिल गाए तुमचो
अशीच नेहमी आमची शाळा भरत राहो.
असेच तुमचे दिल दोस्ती दुनियादारी.
वर्षातून एकदा तरी शाळा.
नाही, असू दे, पण चांगला कार्यक्रम केला की जेणेकरून
सगळ्यांशी आपली ओळख.
आणि जेणेकरून मलाही माझ्या विद्यार्थ्यांना भेटायचं होतं, तुम्हालाही
हा हशक्या, हा
आमच्या
वाटायचं होतं, तर त्या
तरी
संदेश संजय महादेव पाटील,
निमित्ताने हा.
पुण्या, हे म्हणजे नवविवाहित दाम्पत्यासारखे, कुठेही गेले ना तरी एकत्र.
पूनम चिंचारे.
<laughs> आता राहिले सॉरी आणि नित्या, यांची तर ना दिघ्याने मला एक स्पेशल ओळख करून दिली.
सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी हा आला रे, बात में है कंफ्यूजन, गड़बड़ घोटाला रे. 10 का 20 करने में शातिर ये साला रे, झोल झोल करुणी तरी ठण ठण गोपाला रे. अरे यारी में सॉरी आए तो गलत है, पर अपने सॉरी की तो बात अलग है. ये झोलर कमीना सोचता कभी ना,
यारी में ही झोल छुपा हूँ,
ह्याच्या आईला ह्याच्या.
झोल में ही यारी छुपी है.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा.